नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. शुभ शुभ सकाळ आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय वरलीला, कारण का गावावरून आई आली आहे. आईला आपण म्हटलं सोडून येऊया, आज संडे आहे लवकर, कारण का आत्याकडे सोडायचं आहे. तर एवढं सकाळ सकाळी का? तर मित्रांनो, आज संडे आहे, तर दिवसभर आज काम आहेत, तर त्याच्यामुळे आज आपण आईला सोडून फटाफट आपण घरी येऊ. तर माझ्यासोबत असणार आहे साहिल, म्हणजे माझा काकांचा मुलगा, माझा भाव आणि आई, म्हणजे असे ट्रिपल सीट चाललो आहे. <clears throat> गाडीवरचं कवर काढूया. गाडी पण दोन दिवसापासून उभी आहे, धुवून ठेवली होती, पण पावसामुळे आता परत पाऊस चालू झाला आहे, बघू शकता मित्रांनो. जस्ट तुम्हाला बोललो की गाडीला दोन दिवस झाले गाडी उभी आहे जागेवर तिकडे त्या झाडाच्या इथे, आणि आता बघा पाऊस आला आहे. पाऊस पण करणं तरी आहे मित्रांनो, बरोबर जायच्या टायमालाच आलाय. बघूया आता हळूहळू आपण पुढे. आता जसा पाऊस थांबला की आता परत वरती पहिला आईला घ्यावं जावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट निघावं. तर रनिंगमध्ये असताना तुम्हाला काही शूट दाखवू शकत नाही, तर आपण आता डायरेक्ट आपण तिकडेच भेटू वरलीला. ठीक आहे, तर चला चला. तर मित्रांनो फायनली पोचलो. आई येते, आई भरपूर खुश आहे लेकीकडे आली म्हणून. येऊ का मंडळी? चला तर या खायला इथे आपल्याला वहिनीने दिल्या ना आप्पे बनवून. हा बाबू दादा, वहिनी मॅक्सीवर आहे म्हणून लाजते. काय अगं खा ही बायो. काय अगं आहे तिथे आहे, तू खा तू. सकाळी पोहे पण घेतला नव्हते, ते म्हणते कमी कर कमी कर. हा सोनू सोनू खातोय, तर आपण पण खाऊया. चल येतो. आणि आता काय ती बॉडी बिडी बनवायची, तर आता बघाल ही व्हिडिओ. चल येतो वहिनी. वहिनी मॅक्सीवर आहे म्हणून लाजते. चला चला ये. काय काय हा हा चला चला. तर मित्रांनो आता आपण निघालो इथून आत्याच्या रूमवरून. फटाफट जाऊया आता, आपल्याला परत घरी जाऊन आंघोळ विंघोळ करून अंधेरीला जायचंय. चला निघूया बस. चला तर मित्रांनो फायनली आता आपण घरी आलोय. आणि हा हा आणि आता आपण बाईक पार्किंग करून आता आपण घरी चाललोय. तर आता फटाफट आपण जाऊया, आता घरी जाऊया, फ्रेश वगैरे होऊया आणि अंधेरीला जायचं ते एक काम आहे. विवेक बरोबर, विवेक आपण सगळे जाणार आहेत, तर निघूया. फायनली मित्रांनो आता आपण निघालोय आणि आता विवेक आपल्याला खाली भेटेल. तर आता लवकरात लवकर जाऊया आणि अंधेरीला काय काम आहे ते तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो फायनल आपण निघालोय आणि विवेक आला सोबत आणि आता आपण डायरेक्ट भेटूया अंधेरीला. अंधेरीला आपण कुठल्या कामासाठी चाललोय ते तुम्हाला दाखवतो आता थोड्या वेळातच. चला. तर हा गुंदवली भुयारी मार्ग आहे मित्रांनो. आता आपण त्या साईडून फिरून ह्या साईडला आलो आपण. तर आपल्याला यायचं आहे हेल्मेटच्या शॉपमध्ये. तुम्हाला सांगायचं झालं तर, कारण आपल्याला हेल्मेट पाहिजे. मी किती दिवस असं विवेक गाडी चालवणार आणि मी पाठी शूट करत बसणार, त्याच्यासाठी आपल्याला हेल्मेट एक रिफर करायचं आहे. तर बघूया आता जाऊया थोड्या वेळात आणि आपण हेल्मेट बघूया कसं कुठल्या काय चॉईसमध्ये आपल्याला काय बजेटमध्ये आहे ते आता थोड्या वेळात बघूया आणि आता दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, जर आपण अंधेरीवरून आलो तिकडून त्या साईडने, तर सबवेच्या इथून गुंदवली सबवेच्या इथून आपण ह्या शॉपमध्ये आलोय, एक्सॉर वेगा हेल्मेट स्टोअर. आता थोड्या वेळात आतमध्ये जाऊया, दाखवतो तुम्हाला. फिटिंग व्यवस्थित आहे.
पकड़ पकड़ ये मोबाइल पकड़.
बोलिए बोलिए, बताइए बताइए, मैं निकाल कौन सा चाहिए?
क्या हुआ? एक सेकंड.
कसं आहे सांगा. आपली गाडी आहे ब्लॅक. पुढे पण आहे का अजून एक? हा, ड्यूक असते तर मग आपण तो घेतला असता. हा एक एक्झॉस्ट आहे. मग इथे आतमध्ये जाऊया. हा चल जाऊया. हे मोठं जरा वाटतंय शॉप. हा इथे भेटेल कलर, इथे भेटेल उभे. चला इथं हा बघा, इथे आता आपण आलो. तिथे काही कलर एवढा खास नव्हता म्हणून बघू आपण. एक बघितलाय,
मी अंधेरीला आहे. गाडी आता संध्याकाळी लागणार आहे मला. हा, नाही, तास दोन तासात नाही लागणार आहे.
ठीक आहे, बघूया कुठला आवडतोय कुठला नाही.
मग चारच्या आधी चालेल. कुठं आहे तो आज?
तर कलर बघू शकता, चांगले आहेत. एक्झॉस्ट आणि वेगाचे पण आहेत. हा वाला पण
पाच हजार रुपये, पाच हजार रुपये मॅट लोकस.
किती? हम्म आपला ब्लॅक ग्रे दाखवतोय कारण आपली गाडी ब्लॅक ग्रे ग्रे कलरची आहे. <clears throat> Okay,
double
price काय भाऊ?
दो हज़ार की एम आर पी है, आपका discount one seven double zero.
Check करूया.
सब ब्लैक ग्रे में कोई और दूसरा पैटर्न है क्या?
ये सात हज़ार जो आपने पहना है दो हज़ार, डिस्काउंट करके सत्रह सौ.
ये दो हजार का है।
वेट वेट,
हम्म हम्म हम्म, माझा बघू शकतो काय?
इसमें कलर से कलर मिलेगा. ये इसका एक कलर ये रहा,
ये गाड़ी पे सूट होगा क्या? सूट होने लगा चाहिए.
बरोबर आहे. त्या अंगापेक्षा भोंगा नाही मोठा वाटत आहे ना.
तुझा मला वाटतं तुला फिट नाही बसत आहे.
ये है ना वाइट है, वाइट लाइट डालो ना उसके अंदर, ये वाइट लाइट आपको ये डालो,
फिट आहे, फिट आहे.
इकडं सगळं पोकळ दिसत आहे आतमध्ये.
नहीं नहीं नहीं, ओवर है, ओवर ओवर है.
हा. मेरे को एकदम मैट में चाहिए, समझो एकदम शाइनिंग में, ऐसा सिंपल में बेसिक में मिल गया ना, जैसा चाहिए मैं देख लूँ.
वो वाइट ही ले लो फिर, सिंपल से वाइट ही ले लो, प्लेन वाइट.
उसका वो, वो
इथे ही ग्रिप म्हणजे हे ते जॅकेट पण आहेत, चांगले आहेत क्वालिटी वगैरे. आपण हा हेल्मेट बघित होतो,
बघत.
हा हेल्मेट आपण बघत होतो, कलर वगैरे आपल्या गाडीला मॅच होईल, बघूया. वेट, आपल्याकडे के टी एम असते, हा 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 घेतला असता. हा हा कलर तुला याच्यावरती मॅच होईल माहिती आहे काय? एम टी फिफ्टीचा कलर माहिती आहे नवीन आहे.
हा, माहिती माहिती आहे,
हा हा पार्किंगमध्ये आहे ती, सुपर आहेत. अजून कुठे पुढे आहे आता? ठीक आहे, आता अजून पुढे एक दुकान आहे, तिथे मागे दोन आहेत. तर कधी आला तर विजिट द्या. आता कुठे पुढे जाऊया? हा चल मग लवकर. नंबर वगैरे, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलाय, ज्याला पाहिजे त्याने कॉन्टॅक्ट करा. काय काय
बंद आहे. हा बंद ठेवला माझ्या. बस बस.
हा दोन्ही एकत्रच आहेत वाटतं, पण तो बंद आहे तिकडचा. चला आता कुठे अजून एक पुढे खाली मेट्रोवाली. हा वेगा स्टोअर हा वाला. मित्रांनो तर मित्रांनो पूर्ण हेल्मेटचे शॉप आहे तिथे, बरेचसे सात ते सात शॉप आहेत मागे लाईनीत. आता आपण निघालोय घरी. तर अजून एक दोन काम आहेत ती करूया. आज पूर्ण दिवस म्हणजे कामातच जाणार आहे. तर मित्रांनो इथं गाडी आपण आता पार्क केली. ती विनायकची गाडी आहे ना? कुठली? आणि ओमकारची? या दोन्ही पण गाड्या एकाच्याच होत्या, विनायकचीच गाडी. तुझी गाडी कुठे आहे? चला तर चला तर मित्रांनो हा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय. चला.